नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या प्रसंगी एकत्र आलो आहोत. अमृत महोत्सवाच्या या शुभदिनी आपली सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक डिजिटल युगात एक पाऊल पुढे टाकत आहे.
या प्रसंगी तुम्हा सर्वांच्या समोर Infosys या नामांकित सॉफ्टवेअर कंपनीच्या Finacle या नवीन अद्ययावत कोअर बँकिंग सिस्टीम सॉफ्टवेअर प्रणालीचे उद्घाटन करून कार्यान्वित करीत आहोत.
त्याचबरोबर जिल्ह्यातील नऊशे साठ विकास सेवा संस्थांचे कामकाज केंद्र शासन पुरस्कृत एका सॉफ्टवेअर प्रणालीमधून सुरू करीत आहोत.
आपल्या बँकेच्या कार्यक्षमतेत आणि ग्राहक सेवा सुधारण्यात हा मोठा टप्पा सिद्ध होईल. हे नवीन सॉफ्टवेअर आपल्या बँकेस जलद, सुरक्षित आणि एकसंध बँकिंग अनुभव देईल.
आज अमृत महोत्सवाचे औचित्य साधून बँकेच्या ग्राहकांना आणि विकास सोसायटींच्या सभासदांना उत्तम सेवा देण्यासाठी एकाच वेळी दोन अत्याधुनिक सॉफ्टवेअर कार्यान्वित करणारी आपली देशातील पहिलीच बँक आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
या सॉफ्टवेअरमुळे कामकाज वेगवान आणि पारदर्शक होईलच, पण डिजिटल युगात बँक आणि सोसायटी आणखी सक्षम होऊन ग्राहक सेवा अधिकाधिक प्रभावी बनेल. धन्यवाद.